महाराष्ट्राच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांचे PA अनंत गर्जे यांच्या पत्नीने म्हणजेच गौरी अनंत गर्जे यांनी आत्महत्या केल्याची घटना सोशल मीडियावर मिळाली आणि बीड जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली. मित्रांनो, नेमकी ही घटना कशामुळं घडली, कुठे घडली, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सर स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांची PA जे अनंत गर्जे आहेत, त्यांच्या पत्नी या मुंबई या ठिकाणी BDD या चाळीमध्ये राहत होत्या आणि आत्ताच त्या दोघांचा 5-6 महिन्यापूर्वी विवाह झाला. आनंदाने संसार चालू होता आणि या आनंदाच्या संसारामध्ये कोणाची तरी नजर लागली असं म्हटलं तरी चालेल, कारण 5-6 महिन्याचा संसार आणि या संसारात चालू असतानाच अचानक गौरी अनंत गर्जे यांनी आत्महत्या केली आणि कुटुंबाला ही वार्ता कळताच कुटुंब मुंबईकडे धावत गेलं आणि धावत गेल्याच्या नंतर ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला त्यावेळेस नातेवाईकांनी असं सांगितलं की अनंत गर्जे यांचं आणि एका महिलेबरोबर अनैतिक संबंध होते आणि या अनैतिक संबंधाची चर्चा गौरी हिला लागली आणि गौरीनी घरामध्ये वेगवेगळे डॉक्युमेंट किंवा पेपर तपासायला सुरुवात केली असता त्याच्या पॉकेटमध्ये किंवा खिशामध्ये एक चिठ्ठी सापडली आणि त्या चिठ्ठीमध्ये एका महिलेचं नाव होतं आणि त्या महिलेचा गर्भपात केल्याची डॉक्टराची चिठ्ठी गौरी अनंत गर्जे यांना सापडली आणि तिथूनच ह्यांचा वाद सुरू झाला आणि वाद सुरू झाल्याच्या नंतर गौरी अनंत गर्जे हिला तिच्या नवऱ्याने म्हणजेच अनंत गर्जे यांनी मारहाण सुरू केली, टॉर्चर करायला सुरुवात केली आणि त्या टॉर्चरमधून किंवा मारहाणीच्या प्रकरणामधून तिने आत्महत्या केली. परंतु प्रश्न हा आहे मित्रांनो, एक डॉक्टर मुलगी आणि एका राज्याच्या कॅबिनेट मंत्र्याचा PA असं कृत्य करू शकतो हे महाराष्ट्राला विचार करणारी गोष्ट आहे. कारण एका पर्यावरण मंत्र्याचा PA म्हणलं की त्याच्याकडं अनेक स्त्रिया, अनेक पुरुष कामानिमित्त येतात आणि कामानिमित्त आल्याच्या नंतर या PAने एका महिलेला जाळ्यात ओढण्याचं काम केलं असं नातेवाईकाचं म्हणणं आहे. आणि ज्या वेळेस गौरी अनंत गर्जे यांना ही गोष्ट कळाली त्यावेळेस त्यांच्यामध्ये शाब्दिक वाद सुरू झाले आणि या वादाचं रूपांतर मारहाणीत सुरू झालं आणि मारहाणीच्या जाचाला कंटाळून अनंत गर्जे यांची पत्नी गौरी गर्जे यांनी आत्महत्या केल्याची घटना आज सकाळी घडली आहे. मित्रांनो, ही वार्ता जशीच महाराष्ट्रात कळाली तसंच महाराष्ट्रामधून टीकेची झोड उठू लागली आणि पंकजाताई यांना पण काही पत्रकारांनी प्रश्न विचारले, परंतु पर्यावरण मंत्र्यांनी असं सांगितलं की त्यांचं वैयक्तिक आयुष्य होतं आणि त्या आयुष्यात मला पुसटतीही कल्पना नव्हती की त्यांच्या घरी असे काही वाद असतील. मित्रांनो, अनंत गर्जे हाही डॉक्टर होता आणि गौरी गर्जे हाही डॉक्टरच होती, परंतु एका नवीन संसाराला कोणाची तरी नजर लागली असं म्हणावं लागेल. मित्रांनो, गौरी गर्जे आणि अनंत गर्जे या प्रकरणामध्ये सासू, दीर आणि नवरा अशा 3 लोकांवर गुन्हा दाखल झाला आहे. मित्रांनो, याची पोलिसांनी सकल चौकशी केली पाहिजे आणि गौरी गर्जे हिला न्याय मिळाला पाहिजे. कारण गौरी ही कुणाची तरी बहीण होती, कुणाची तरी लेक होती, परंतु अशा घटना वारंवार महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. म्हणून मित्रांनो, अनंत गर्जे आणि गौरी गर्जे यांच्याविषयी आपल्याला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.